सामान्य विज्ञान इयत्ता आठवी, पाठ नववा, आपत्ती व्यवस्थापन स्वाध्याय. चला पाठाचा स्वाध्याय आपण पाहूया. एक. खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. अ. बराच काळ मोठा पाऊस आणि दरड कोसळणे यातील संबंध व कारणे स्पष्ट करा. उत्तर, खडकामध्ये नैसर्गिकरित्या भेगा अस्तित्वात असतात. पावसाचे पाणी अशा भेगात शिरते, त्यामुळे खडकांची झीज होते, एकूण वजन वाढते, त्यामुळे त्यांचा गुरुत्वमध्य बदलतो व खडक उतरणीकडे घसरतात व कोसळतात. यालाच दरड कोसळणे असे म्हणतात. आ. भूकंप आपत्तीच्या प्रसंगी काय करावे व काय करू नये यांच्या सूचनांचा तक्ता तयार करा. भूकंपाच्या वेळी तुम्ही घरामध्ये असाल तर एक. भूकंपाची जाणीव झाल्यास घरात सैरावैरा न पळता एका ठिकाणी शांत उभे राहा, मोकळ्या जागी बसा. दोन. टेबल, पलंग, कोणत्याही फर्निचरखाली स्वतःला झाकून घ्या. तीन. तसे नसेल तर घराच्या कोपऱ्यात खाली बसून दोन्ही हात गुडघ्याभोवती, त्यात तुमचा चेहरा झाकून ठेवा. चालत्या वाहनात असाल तर एक. वाहन सुरक्षित ठिकाणी थांबवा. दोन. वाहनातच थांबा, बाहेर येणे टाळा. तीन. इमारत, उंच खांब, झाडे इत्यादीपासून दूर राहा. भूकंपाच्या वेळी हे करू नका. एक. लिफ्टचा वापर टाळा, जिना वापरा. दोन. इलेक्ट्रिक मेन स्विच बंद करा. तीन. बॅटरी वापरा, दिव्याची ज्योत नको. ई. भूकंपरोधक इमारतीची वैशिष्ट्ये कोणती? उत्तर, जमिनीची ठराविक मर्यादेपर्यंत हालचाल झाली तर धोका होत नाही अशा बांधकामांना भूकंपरोधक बांधकामे म्हणतात. इमारतीच्या बांधकामासाठी भारतीय मानक संस्थेने काही कोड बनवले आहेत. I S चारशे छप्पन प्रमाणे इमारतीचे बांधकाम केले जाते. तसेच भूकंपरोधक बांधकामासाठी I S अठराशे त्र्याण्णव भूकंपरोधक आरेखनाच्या संरचनाचे मानदंड आणि I S तेरा हजार नऊशे वीस भूकंप प्रभावाच्या संदर्भात सशक्त काँक्रीट संरचना तानीय विस्तार वापरले जातात. भूकंपरोधक बांधकामात प्रगत तंत्रज्ञान वापरले जाते. भूकंपाची पूर्वसूचना मिळावी यासाठी laser ranging, very long baseline, Geiger counter, creep meter, strain meter, tide gauge, tilt meter, volumetric strain gauge यासारखी आधुनिक साधने वापरली जातात.
ई. दरड कोसळल्याने कोणकोणते परिणाम होतात ते स्पष्ट करा. उत्तर, दरड कोसळल्याने खालील परिणाम होतात. एक, नद्यांना अचानक पूर येतात. नद्यांचे मार्ग बदलतात. दोन, धबधब्याचे स्थानांतरण होते. कृत्रिम जलाशय निर्माण होतो. तीन, दरड कोसळल्याने पायथ्यालगतचे वृक्ष उन्मळून पडतात. उतारावर झालेली बांधकामे कोसळून पडतात. हे सर्व दगड मातीचे ढिगारे वृक्ष खाली सपाट क्षेत्रात पडतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणात जीवित व वित्तहानी होते. चार, वाहतुकीच्या रस्त्यावर, लोहमार्गावर दरड कोसळली की वाहतूक विस्कळीत होते. पाच, भूस्खलन होताना त्यावरील वनस्पती जीवन नष्ट होते. उ. धरण आणि भूकंप यांचा काही संबंध आहे काय, तो स्पष्ट करा. उत्तर, धरण आणि भूकंप यांचा संबंध असू शकतो, कारण धरणाचे पाणी जमिनीत झिरपते. जमिनीत झिरपलेल्या पाण्याची वाफ होते. ती वाफ कमकुवत भागातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करते. या प्रयत्नामुळे जमिनीला हादरे बसून भूकंप होऊ शकतो. दोन. शास्त्रीय कारणे द्या. अ. भूकंप काळात पलंग, टेबल अशा वस्तूंच्या खाली आश्रय घेणे अधिक सुरक्षित असते. उत्तर, कारण भूकंप काळात जमिनीची हालचाल होत असताना जवळपासच्या वस्तू खाली पडू शकतात, कोसळू शकतात. त्यावेळी त्या वस्तू आपल्या अंगावर पडू शकतात. त्यापासून बचाव करण्यासाठी स्वतःला पलंग, टेबल अशा वस्तूखाली लपवावे व आश्रय घ्यावा. आ. पावसाळ्यात डोंगराच्या पायथ्याशी आसरा घेऊ नये. उत्तर, कारण पावसाळ्यात दरड कोसळण्याची शक्यता असते, म्हणून पावसाळ्यात डोंगराच्या पायथ्याशी आसरा घेऊ नये. ई. भूकंपाच्या वेळी लिफ्टचा वापर करू नये. उत्तर, कारण भूकंपाच्या वेळी सर्व वस्तूंमध्ये कंप निर्माण झालेला असतो. ह्या कंपाचा परिणाम लिफ्टवर होऊन लिफ्ट कोसळू शकते किंवा बंद पडू शकते, म्हणून भूकंपाच्या वेळी लिफ्टचा वापर करू नये.
ई. भूकंपरोधक इमारतीचा पाया बाकीच्या भूभागापासून वेगळा केलेला असतो. उत्तर, कारण भूकंपरोधक इमारतीच्या आसपास असणाऱ्या इतर इमारतीची पडझड होण्याची शक्यता असते. त्यामुळे ह्या इमारतीचे नुकसान होऊ नये म्हणून ही इमारत इतर इमारतीपासून वेगळी दूर बांधलेली असते. तीन. भूकंपानंतर मदत कार्य करताना आसपास लोकांची मोठी गर्दी जमल्याने कोणकोणत्या अडचणी येतील? उत्तर, एक. मदत कमीत कमी वेळात पोहोचविणे कठीण होईल. दोन. जमलेल्या अनियंत्रित गर्दीमुळे आणखी एखादा अपघात होऊ शकतो व संकटात भर पडू शकते. तीन. वेळ वाया जातो. चार. आपत्तीकालीन प्रसंगी मदत करू शकतील अशा संघटना व संस्था यांची यादी करा. त्यांच्या मदतीचे स्वरूप याविषयी अधिक माहिती मिळवा. उत्तर, आपत्तीकालीन मदत करणाऱ्या संस्था. एक. राष्ट्रीय भूकंपशास्त्र संस्था. दोन. प्रत्येक गावातील अग्निशमन संस्था दल. प्रत्येक शहरातील पोलीस दल. आपत्ती व्यवस्थापनाकरिता विभाग स्तरावर नियंत्रण कक्ष स्थापन करण्यात येते. याचप्रमाणे जिल्हा व तालुका स्तरावर नियंत्रण कक्ष स्थापन करण्यात येतात. या नियंत्रण कक्षाची सेवा चोवीस तास उपलब्ध असते. निर्माण होणाऱ्या संभाव्य परिस्थितीला हाताळण्यासाठी प्रशासन सज्ज होते. याशिवाय पूर परिस्थितीमुळे साथीच्या रोगांना नियंत्रित ठेवण्यासाठी आरोग्य यंत्रणा, विद्युत पुरवठा सुरळीत ठेवण्यासाठी महावितरण कंपनी, दूरध्वनी सेवा सुस्थितीत ठेवण्यासाठी दूरसंचार विभाग, रस्त्याने वाहतुकीचा संपर्क असावा यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग, राज्य परिवहन महामंडळ, पाटबंधारे विभाग व इतर संबंधित विभागांना आवश्यक सूचना देण्यात येतात. आपत्कालीन परिस्थितीत प्रशासकीय यंत्रणेसोबतच शालेय महाविद्यालयीन विद्यार्थी, N C C, home guards, police प्रशासन, स्वयंसेवी संस्था, सामाजिक कार्यकर्ते आदींचा प्रामुख्याने सहभाग असतो. तसेच आपत्कालीन परिस्थितीमध्ये ग्रामस्थांनी देखील हिरिरीने पुढाकार घेऊन सुरक्षा व्यवस्थेला सहकार्य करण्याची गरज असते.
पाच. आपत्ती निवारण आराखड्याच्या मदतीने तुमच्या शाळेचे सर्वेक्षण करून मुद्देनिहाय माहिती लिहा. प्रमुख मुद्दे नोंदी करायच्या आवश्यक बाबी. शाळेची प्राथमिक माहिती. अ. शाळेचे पूर्ण नाव. आ. मुख्याध्यापकाचे पूर्ण नाव, निवासाचा पत्ता, संपर्क क्रमांक. ई. शाळा संस्थापक व व्यवस्थापकांचे नावे व संपर्क क्रमांक. शाळा आपत्ती व्यवस्थापन समिती, अग्निशामक, जागरूकता, सूचना, वाहतूक व्यवस्थापन, सुरक्षा, प्रसारमाध्यम समिती या सर्व उपसमितीमध्ये प्रत्येकी दोन ते तीन सदस्य. इमारतीची विस्तृत माहिती, एकूण खोल्यांची संख्या, वर्गांची संख्या, इयत्ता, छताच्या बांधकामाचे स्वरूप, लाकडी, पत्रा, सिमेंट, इमारतीचे वय, वर्ष. शाळेच्या मैदानाविषयी माहिती. अ. शालेय परिसरात असणारे मोकळे मैदानाचा प्रकार, खो खो, कबड्डी, प्रार्थना व इतर मैदान याबाबत माहिती. आ. मैदानाचे मुख्य रस्त्यापासूनचे अंतर. शाळेची दिनचर्या. अ. शाळा भरण्याची, दीर्घ व लघु सुट्टीची व शाळा सुटण्याची वेळ. आ. शाळेत दिवसभरात राबवले जाणारे विविध उपक्रम. शाळेतील संभाव्य धोके. अ. संभाव्य धोक्याचे नाव व स्वरूप, साधे, मध्यम व तीव्र. आ. पूर्वी झालेले नुकसान. ई. सध्या केलेली उपाययोजना. शाळेचा आपत्ती व्यवस्थापन नकाशा. शाळेच्या सर्व इमारती, त्यांची रचना, मैदाने, प्रवेशद्वार, शाळेतील संभाव्य धोक्याच्या जागा, आपत्तीप्रसंगी सुरक्षित जागा, जवळचा रस्ता या सर्व बाबी त्यात दाखवणे आवश्यक आहे. हा नकाशा शाळेच्या प्रवेशद्वाराजवळ लावण्यात यावा. शाळेची रंगीत तालीम. शाळेतील संभाव्य धोके व आपत्तींना अनुसरून ठराविक कालावधीनंतर दरमहा रंगीत तालीम घ्यावी. यावेळी उपस्थित विद्यार्थी संख्या, दिनांक, वेळ व कमतरता यांची नोंद घ्यावी.
प्रश्न सहा, तुमच्या परिसरात दरडी कोसळण्याच्या शक्यता असलेली ठिकाणे आहेत काय याची जाणकारांच्या मदतीने माहिती मिळवा. उत्तर, जाणकारांना याबाबत विचारले असता आमच्या भागात दरडी कोसळण्याच्या शक्यता असलेली ठिकाणे नाहीत. सात, खालील चित्राच्या साहाय्याने आपत्ती काळातील तुमची भूमिका काय असेल? I am at risk. उत्तर, आपण संकटात सापडले असता जवळपास मदत करणारे कुणीही नसेल तर जवळच्या पोलीस स्टेशनला किंवा अग्निशमन दलाला फोन करून मदत मिळवण्याचा प्रयत्न करावा. जवळपास रहदारी असेल तर त्यांच्यामार्फत मदत मिळवण्याचा प्रयत्न करावा. मोबाईलद्वारे मदत मिळवावी. मदत यंत्रणा येईपर्यंत स्वतःची योजना स्वतः आखून त्याप्रमाणे कार्य करावे.